नमस्कार मैत्रिणींनो, नाश्त्यासाठी मी आज rava uttapa करणार आहे. त्यासाठी दोन वाट्या रवा घेतलेला आहे आणि एक वाटी दही घेतलं आहे आणि थोडंसं पाणी घालूया. चांगलं एकत्र करून घेऊया त्याला. छान एकत्र झालं आहे. पाच मिनिटासाठी ताट झाकते आणि इकडं कांदा टमाटर कट करून घेऊया बारीक. कांदा शिमला मिरची घेतली आहे चिरून बारीक, अर्धा टमाटर पण घेतला आहे. चवीनुसार थोडीशी हिरवी मिरची घेतली आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. इकडे जे बॅटर आपण भिजत ठेवलं होतं ते छान फुगलेलं आहे, छान एकजीव झालं आहे. चला मग तव्याला थोडंसं तेल लावून त्यावर जे आपण बॅटर तयार केलेलं आहे थोडंसं त्याच्यात मीठ घालूया, एकत्र करून घेऊया. एकत्र केल्यानंतर छोटे छोटे साईजचे असे उत्तप्पे करून घेऊया. जास्त पातळ बी करायचे नाही आणि जास्त जाड पण नाही करायचे. छान गोल आकार घेतला आहे. थोडासा वरतून कांदा घातला आहे, थोडं टमाटर घातलं आहे, थोडीशी हिरवी मिरची घातली आणि थोडी शिमला, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. झाकण ठेवूया. छान वाफ आली बघा त्याला, छान झाला आहे. असे दोन तीन करून घेणार आहे मी. बघा छान आजचे rava uttapa तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा.